हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. शेंगदाण्याचा वापर न करता बनवूया हिरवीगार पालकाची सुकी भाजी. गॅसवर कढई तापत ठेवूया. दीड चमचा तेल टाकून घेत आहोत. जिरे जिरे चांगले तडतडू देऊया. त्यानंतर त्यामध्ये टाकून घेत आहे लसूण. लसणाच्या कांड्या टाकायच्या आहे. आज आपण पालकाची भाजी बनवतोय सुकी. लसूण चांगला फ्राय होऊ द्यायचा. त्यामध्ये आपण हे हिरवी मिरचीचे तुकडे टाकून घेत आहोत. चिमूटभर हिंग, हा बारीक चिरलेला कांदा कांदा परततोय तर तोपर्यंत त्यामध्ये आपण हे मीठ टाकून घेत आहोत. त्यानंतर मुगाची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून आणि ती त्यामध्ये टाकून घेऊया. भिजत ठेवायची काही गरज नसते. आणि आता आपण हे सगळं व्यवस्थित असं परतून घेऊया. अर्धा चमचा धने पावडर टाकून घेतलेली आहे. आणि आता आपण हा स्वच्छ पाण्याने धुवून नंतर बारीक चिरून घेतलेला पालक. प्रथम नेहमी पालेभाजी पाण्याने आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि त्यानंतर ती बारीक चिरायची, म्हणजे त्यामधले सत्व जसंच्या तसं राहतं. आपण हे सगळं साहित्य असं व्यवस्थित एकत्र करून घेऊया आणि पाणी न टाकताच आता आपण ही भाजी वाफेवर मस्त शिजवून घेऊया. सगळं साहित्य असं व्यवस्थित आता एकत्र झालेलं आहे. तर दोन मिनिट आपण छान अशी भाजी शिजू देऊया. मस्तपैकी या भाजीला असं पाणी पण सुटलंय बघा. आणि आता आपण त्यामध्येच ही भाजी शिजवून घेणार आहोत. वरून पाणी टाकायची गरज नाही, आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे. आपली भाजी झालेली आहे की नाही? वाव, मस्त दिसती तर मस्त.
अशा प्रकारे आपली ही सुकी पालकाची भाजी खाण्यासाठी तयार. मुगाच्या डाळीचा वापर करून बनवलेली सुकी पालकाची भाजी खाण्यासाठी तयार. ती आपण भाकरी पोळी सोबत खाऊ शकतो. पाण्याचा वापर न करता मुगडाळ घालून बनवलेली पालकाची भाजी खाण्यासाठी तयार. अशा प्रकारची भाजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह.